नमस्कार, मी Vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. मी आपल्याशी या सत्याग्रही चॅनलवर नेहमीप्रमाणे वेगवेगळ्या विषयावर बोलत असतो. तसा आज मी विषय घेतला आहे तो मराठा आरक्षणाचा विषय आणि मनोज जरांगे पाटलांची वारंवार होणारी उपोषणं या अनुषंगाने मला आज आपल्याशी संवाद साधायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला संतोष देशमुख यांचं जे काय हत्या प्रकरण आहे आणि त्याच्या अनुषंगाने जे काय सध्या घडामोडी चाललेल्या आहेत त्याहीवर थोडंसं भाष्य मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. पहिला मुद्दा आहे की मनोज जरांगे पाटलांनी आत्ता विधानसभेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर तीन दिवसापूर्वी उपोषण केलं आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी ते उपोषण सोडलंसुद्धा. का उपोषणाला बसले होते, कितवं उपोषण होतं हे सगळं आपल्याला माहिती आहे. खरं तर मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल संशय यावा अशा पद्धतीची गेल्या काही महिन्यापूर्वीची माझी भूमिका तयार झाली. याचं कारण असं, बघा तुम्हाला आठवत असेल, एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा एकदाही मनोज जरांगे पाटील एकनाथ शिंदेंच्या विरोधात, मुख्यमंत्री असलेल्या व्यक्तीच्या विरोधात बोललेले नाहीत आरक्षणाच्या बद्दल. एकनाथ शिंदेच्या कुठल्याही मुद्द्यावर त्यांनी कधीही त्यांना विरोधात अशी कुठली भूमिका घेतली नाही किंवा जाब विचारला नाही आरक्षणाच्या मुद्द्यावर. ते सातत्याने फडणवीसांना टार्गेट करत होते किंवा इतर मराठा नेत्यांना टार्गेट करत होते आणि भारतीय जनता पार्टी शरद पवारांना टार्गेट करत होती, हे आपण पाहिलं असेल. जणू काही मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन शरद पवारांनीच उभं केलंय अशा पद्धतीचा एक नॅरेटिव्ह किंवा परसेप्शन तयार करण्यात भारतीय जनता पार्टी यशस्वी झाली. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या एकनाथ शिंदेंनी मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देऊन हे आंदोलन उभं करायला लावलं आणि मराठा मतं आपल्या बाजूला वळवण्यामध्ये जो काही त्यांचा प्रयत्न झाला तो त्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी नक्की यशस्वी झाला असं म्हणायला खूप जागा आहे, खूप वाव आहे. आज मनोज जरांगे पाटील जे काय आंदोलन करतायत, जी काय भूमिका घेऊन त्यांनी उपोषण घेतलं, त्याच्यावर काय झालं आता? का नाही मंत्रिमंडळातले कोणी तिथे आले? आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, का नाही प्रश्न सुटला? का याच्यावर सरकारने भूमिका घेतली नाही? सरकारने भूमिका न घेताच मनोज जरांगेंनी आंदोलन सोडलं. काल सुरेश धस त्या ठिकाणी गेले होते, बीडचे खासदार बजरंग सोनवणे त्यांच्यासोबत होते. मी काल त्यांची ती चर्चा लाईव्ह जी काय होत होती ती पाहिली. आता सुरेश धस मध्यस्थी करतायत सरकारकडे आणि जरांगेचे काय बोलत होते, हे लिहून घ्या, ते लिहून घ्या, हे वाक्य पाहिजे, ते तसं पाहिजे. खरं तर उपोषणाचं हत्यार मनोज जरांगे पाटील आपण बोथट करताय असं माझं ठाम मत तयार झालेलं आहे. उपोषण हे एक सत्याग्रह शास्त्रातलं शेवटचं हत्यार आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी काल तीस जानेवारीला ज्यांचा खून झाला, निर्घृण त्यांचा खून करण्यात आला, त्या महात्मा गांधींनी सत्याग्रह नावाचं शास्त्र जगाला दिलेलं आहे. एक अनमोल भोट भेट त्या ठिकाणी महात्मा गांधींनी दिलेली आहे. ते सत्याग्रह शास्त्र असं सांगतं की तुम्ही वेगवेगळ्या पातळीवर, तुम्ही वेगवेगळ्या टप्प्यावर लढल्यानंतर शेवटी तुम्हाला उपोषणाचं हे शेवटचं हत्यार आणि ते आत्मक्लेशासाठी आहे, कोणाला ब्लॅकमेल करण्यासाठी नसतंय किंवा कोणाला वेठीस धरण्यासाठी नसतंय, हे गांधीजी म्हणायचे. जरांगे पाटील, तुम्ही विधानसभेच्या आधी असं बोलला की मी आता जागा विधानसभेच्या लढवणार आहे, सगळ्यांची मतं घेऊन आम्ही आता उमेदवार उभे करणार आहोत. शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही ही भूमिका घेतली आणि ऐन वेळेस सांगितले मी आता कोणतेच उमेदवार उभे करणार नाही, तुम्हाला कुठे मतदान करायचं तिकडे करा. हे सगळं तुम्ही काय बोलत होता, काय करत होता मला कळलं नाहीये. म्हणजे नेमकं तुम्हाला करायचंय काय, तुम्हाला नेमकं जायचंय कुठे, तुम्ही कोणाचा विचार घेता? मराठा समाज मराठा समाज म्हणतात, म्हणजे नेमका कोणता समाज? जो भावनिक झालाय तो समाज का जो स्वच्छ विवेक बुद्धीने अभ्यास करणारा मराठा समाज? कारण प्रत्येक जातीमध्ये दोन प्रकारची लोक नक्की आहेत, प्रत्येक जातीत आहेत. ते ओबीसी असो, मराठा असो किंवा धर्मात सुद्धा हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, सगळ्या धर्मात सगळ्या जातीमध्ये दोन प्रकारची लोक निश्चितपणे आपल्याला ढोबळ मानाने आढळतात. एक सत्सक विवेक बुद्धीने अभ्यास करणारी जी संख्या कमी असते आणि दुसरी असते भावनिक विचार करणारी, अस्मितेवर विचार करणारी. खरं तर मराठा ओबीसी हे जे काय आंदोलन विधानसभेच्या आधी राहिलं उभं, लोकसभेच्या आधी उभं राहिलं आणि त्याचं चर्चा फक्त राजकीय स्वरूपात होत राहिली. इकडं छगन भुजबळ, लक्ष्मण हाके किंवा आणखी कुणी असतील ते बाकीचे सगळे ओबीसीचे नेते एका बाजूने बोलत राहिले, एका बाजूने मनोज जरांगे बोलत होते आणि दोघं एकमेकाला जी काय टीका टिपण्या खालच्या पातळीवर जाऊन करत होते. त्याच्यात आरक्षण म्हणजे काय, आरक्षण कशासाठी असतं, आरक्षणाचे नेमके फायदे काय, हे सगळे मुद्दे बाजूला पडले होते आणि मूळ मुद्दा बाजूला पडून त्याचा राजकीय अजेंडा तयार झाला, ज्याचा फायदा राष्ट्र निवडणुकीमध्ये ज्यांनी कोणी घ्यायचा त्या भारतीय जनता पार्टीने त्याचा फायदा निश्चितपणे उठवलेला आहे. कारण भारतीय जनता पार्टी याच्यात फोडा आणि जोडा हे राजकारण इंग्रज नीती वापरत होती. ओबीसींना इकडं आग लावून दिली जात होती, त्यांना भडकवलं जात होतं की मनोज जरांगे तुमच्या विरोधात आहेत, ज्या मनोज जरांगे पाटलांना शरद पवार साथ देत आहेत, राष्ट्रवादी साथ देते, अशी भूमिका त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने सातत्याने सोशल मीडियातनं वेगवेगळ्या माध्यमातनं रंगवलं चित्र आणि तशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने इकडे मराठ्यांच्याही तोंडाला पानं पुसली. एकनाथ शिंदेंनी जो काही मोर्चा मुंबईला आला होता जरांग्यांचा, त्या वाशीमध्ये, तिथे सुद्धा मोर्चामध्ये जे काय अधिसूचना प्रसिद्ध केली, आता झालं, ढोल लेझीम वाजवले, डीजे वाजवले, सगळं झालं, आनंदात आले आणि पुन्हा उपोषणं चालू झाली, पुन्हा आंदोलन सुरू झालं. मनोज जरांगे पाटील, तुम्ही आरक्षणाच्या दरवेळेस उपोषणाच्या वेळेस मागण्या सुद्धा तुमच्या बदलल्यात. मी आता ठामपणे सांगतो, तुमची मागणी पूर्ण होणार नाही. तुम्ही जे म्हणताय सगळे सोयऱ्यांच्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना ओबीसी म्हणून घोषित करा, कुणबी म्हणून घोषित करा, ही जी काय तुमची मागणी आहे ती तुमची मागणी कदापि पूर्ण होऊ शकत नाही. नंबर एक. नंबर दोन, तुमच्या तिथे जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत, जे साधे गुन्हे असतात ते दाखल केलेले गुन्हे काही मागे घेतले असं सरकार सांगते. देवेंद्र फडणवीस तेव्हाही गृहमंत्री होते आणि आताही तेच आहेत. देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला जी काही गुन्हे मागे घेण्यासंदर्भातली घोषणा केली, आश्वासन दिलं, ते सुद्धा पूर्ण होणार नाही, कारण जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ते गुन्हे कोर्टातच जाणार. तुम्ही उगीचच त्या ठिकाणी काही मागणी करून उपयोग होणार नाही, कारण तुमचे सगळे विषय बाजूला पडतायत आणि याच्यात राजकारण तयार होते, कुणीतरी याचा राजकीय फायदा घेते आपापल्या सोयीने. कारण मराठा तसा राजकीयदृष्ट्या एक कधीच नव्हता इतिहासात. छत्रपती शिवाजीराजांच्या काळात सुद्धा मराठा एक संघ नव्हता. छत्रपती शिवाजीराजांना सुद्धा सर्व मराठ्यांनी साथ दिलेली नाही, हे नम्रपणाने मी सांगतो. हा इतिहास आहे, हे वास्तव आहे. तशाच पद्धतीनं आत्ता सुद्धा काही मराठा बीजेपीत विभागला आहे, काही राष्ट्रवादीत विभागला आहे, काही काँग्रेसमध्ये विभागला आहे, काही दोन्ही शिवसेनेमध्ये विभागला आहे. सगळ्या पक्षामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये रा मराठा समाज म्हणजे मराठा जातीचे म्हणतोय मी, ते विभागलेले आहेत. ओबीसी आणि मराठा हा जो काय वाद लावून भारतीय जनता पार्टीने राजकीय फायदा घेतला, त्याचा त्यांना राजकीय फायदा झाला. आज मात्र धनगरांचा आरक्षणाचा मुद्दा तसाच पेंडिंग आहे, मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न प्रलंबितच आहे. उलट दहा टक्के जे काय आरक्षण दिलं होतं ई सी बी सीचं, त्याचा फायदा नेमकं कोण घेतंय? आर्थिक निकषावर जे दहा टक्के आरक्षण दिलं त्याचा फायदा कोणाला होतोय नेमका, हेही तपासलं पाहिजे. त्यामुळं मनोज जरांगे पाटील, आपण कायदेतज्ञ कोण आहेत आपल्या भोवती, कोण आपलं मार्गदर्शन करते, मराठा समाजातले कोण तुम्हाला सल्ले देत आहेत, याची चर्चा कुठेतरी कधीतरी व्हायला हवी. केवळ गर्दी समोर जमवायची, एक मेळावा घ्यायचा आणि काहीतरी बोलून हातवर करायला लावायचं आणि मराठा समाजाची मंजुरी म्हणायचं, याच्यात मराठ्यांची ससेहोलपट होते आहे, दिशाभूल होते आहे. मराठ्याचे आर्थिक प्रश्न, मुळातले बेरोजगारचे प्रश्न बाजूला पडतायत. तुम्ही बेरोजगारीवर अजिबात बोलत नाही. तुम्ही बेरोजगारीवर का बोलत नाही? आर्थिक प्रश्नावर तुम्ही का बोलत नाही, हा आमचा तुम्हाला सवाल आहे. मी इथे एक सामान्य नागरिक म्हणून आपल्याशी बोलतोय. एका सामान्य नागरिकाला काय वाटतं या भूमिकेतनं मी आपल्याशी बोलतोय. मला अजिबात त्याच्यात राजकारण करायचं नाही, राजकीय भूमिकाही घ्याय याच्याबद्दल काही बोलायचं नाही आहे. परंतु मूळ प्रश्न काय आहे? आज काय झालं, धनंजय मुंडेंनी नैतिकदृष्ट्या राजीनामा द्यावा ही अनेकांची मागणी आहे की वि जो वाल्मिक कराड आहे, संतोष देशमुख हत्या प्रकरणात जी काही टोळी आहे, हे सगळे कार्यकर्ते हे धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते आहेत गेल्या काही वर्षापासून. आणि म्हणून धनंजय मुंडे जर तिथे पालकमंत्री असले किंवा मंत्रिमंडळात असले तर ती चौकशी निरपेक्ष होणार नाही. स्वतः अजितदादा त्यांना पाठिंबा देतात आणि अजितदादा काल बीडच्या पालकमंत्री डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये गेले आणि अजितदादा असं म्हणतात की आपल्या पक्षामध्ये चारित्र्याची लोकं पाहिजेत, नाव खराब असलेले लोक नको आहेत. अहो दादा, तुमच्या अवतीभोवती जे उभे होते त्यांचं नाव खराब नाही आहे का?
तुमचं नाव बीजेपीने खराब केलेलं नाहीये का? कितीतरी आरोप असलेले लोक तुमच्या सोबत आहेत. ईडी सीबीआयने नोटिसा पाठवलेली लोक तुमच्याबरोबर आहेत. भ्रष्टवादी पक्ष राष्ट्रवादी हा भ्रष्टवादी हे भारतीय जनता पार्टीने नाव पाडलेले अजितदादा. मग हा भ्रष्टवादी पक्ष कोणता आहे नेमका? शरद पवारांचा पक्ष आता तर काय राहिलाच नाही, तुमच्याकडेच आहे ना सगळा. सगळे सत्ताधारी होते गेल्या वीस वर्षातले, तर तुमच्यासोबत आहेत. त्यामुळे तुम्ही सगळे बदनाम लोक असताना तुम्हाला बदनाम केलेल्या लोकांच्या सोबत तुम्ही जाऊन बसलात आणि धनंजय मुंडेंची पाठराखण करता. अनेक मंत्र्यांनी आजपर्यंत आरोप झाल्यानंतर राजीनामे दिलेले आहेत. हा इतिहास आहे. ही महाराष्ट्राची आणि आपल्या देशाची राजकीय संस्कृती दोन हजार चौदा पर्यंत पाळली जात होती, आत्ता मात्र ती पाळली जात नाही. ही शोकांतिका आहे. अजितदादा धनंजय मुंडेंना जोपर्यंत संतोष देशमुख प्रकरण क्लोज होत नाही, बीड जिल्ह्यातल्या ज्या अनेक घटना आहेत ज्याची चौकशी होत नाही किंवा त्यांच्यावर कारवाया होत नाहीत, ज्या केसेस दडपलेल्या आहेत, हे सगळं पूर्ण होईपर्यंत पुढचे सहा महिने, किमान सहा महिने किंवा एक वर्षभर धनंजय मुंडे मंत्रिमंडळात नसले तर तुमचं काय नुकसान होईल? तुम्ही आहात ना पालकमंत्री, तुम्ही सोडवा ना तिथले प्रश्न. त्यामुळे धनंजय मुंडेंना सुद्धा आता भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी सुद्धा काल जाहीर पाठिंबा दिला. खरं तर भगवानगड हा राजकीय अड्डा होऊ नये ही आमची भूमिका आहे. कुठल्या एका जातीचा होऊ नये, कारण संत भगवान बाबा हे एका जातीचे नव्हते, कारण संतांना जात धर्म नसतो. संत हे मानवतावादी असतात. संत जात, धर्म, भाषा, प्रांत, लिंग याच्या पलीकडे काम करतात, मानवतेच्या दृष्टीने काम करतात. संत भगवान बाबांना जर कोणी म्हणत असतील की आमच्या जातीचे आहेत म्हणून भगवानगड आमचा, आणि भगवानगडांचे महंत सुद्धा धनंजय मुंडेंची पाठराखण कशासाठी करतायत हा प्रश्न माझ्यासारख्याला पडलेला आहे. संत भगवान बाबा जातीत अडकवण्याचा तुमचा प्रयत्न आहे का? बरेच वर्ष तिथे मेळावे होतात, हे राजकीयदृष्ट्या होत आहे, ते सगळे महाराष्ट्र बघतोय, हे बाकी कुठंच होत नाही. सगळ्या संतांना वाटून घ्यायचंय का? सगळ्या राष्ट्रपुरुषांना वाटून घ्यायचंय का? महंत नामदेव शास्त्री, आपण ज्ञानेश्वरीचा चांगला अभ्यास करतात, प्रवचन कीर्तन आपण खूप छान देतात, आपला अभ्यास आहे तिकडचा, तुमचा मी पूर्ण सन्मान करतो, आदर राखतो. परंतु तुम्ही आज जी काही धनंजय मुंडेंची पाठराखण केली, खरं तर सत्य सत्याशी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता, हा जो तुकाराम महाराजांची जी काय उपदेशपर अभंग आहे तो आपल्याला नक्कीच ज्ञात आहे. संतांची भूमिका असली पाहिजे की जोपर्यंत एखाद्या व्यक्तीवर आरोप होतो तोपर्यंत, जोपर्यंत न्यायव्यवस्था त्याच्यावर निर्णय देत नाही तोपर्यंत नैतिकदृष्ट्या आपण जबाबदारी ती घेतली पाहिजे. उलट स्वतःहून धनंजय मुंडेंनी म्हणलं पाहिजे होतं की मी नैतिकदृष्ट्या राजीनामा देतो आणि थांबतो, कारण तिथे अनेक जण लढतायत. सुरेश धस, अंजली दमानिया, बजरंग सोनवणे, आमदार जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, अनेक जण आमदार खासदार अनेक जण तिथे लढतायत. अनेक पुरावे, अनेक घटनांची माहिती पोलीस यंत्रणेला, गृह विभागाला, राज्य सरकारला दिलेली आहे सर्वांनी, परंतु काहीच होणार नाही का? अजूनही एक त्याच्यातला आरोपी सापडत नाही.
याला जातीय रंग मराठ्यांनी देऊ नये आणि वंजाऱ्यांनी पण देऊ नये. सामान्य वंजारी असतील, सामाजिक सामान्य मराठा असतील, यांनी या जातीच्या संघटनांच्यात अडकू नये. खरं तर संतोष देशमुखच्या प्रकरणाला राजकीय वळण किंवा जातीय वळण कुणी लावलेलं नाही, लागलेलं पण नाही. एक मानवतेच्या दृष्टिकोनातून सगळेजण मागणी करतायत, हे चित्र आहे. मात्र गुन्हेगारीचं समर्थन केवळ जातीच्या अस्मितेसाठी जर कोणी करत असेल तर हे सुद्धा गैर आहे. मग तो गुन्हेगार मराठा असो, ओबीसी असो, वंजारी असो, मुस्लिम असो, हिंदू असो, कुणी असो, आरोपी किंवा गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याला जात धर्म नसतो. त्यामुळे महंत नामदेव शास्त्री यांची भूमिका जी काल धनंजय मुंडे त्यांच्याशी काय दोन चार तास जाऊन बसले आणि काय गुप्तगू त्यांचं झालं, धनंजय मुंडेंना जाहीर पाठिंबा भगवान गडांनी दिला, त्या गादीने दिला, नामदेव शास्त्रींनी दिला, कशासाठी दिला कळलं नाही. ते म्हणाले की धनंजय मुंडे खंडण्या घेऊन मोठे झालेले नाहीत. मग वाल्मिक कराड कोणाचा कार्यकर्ता होता? वाल्मिक कराड आभाळातून पडलेला होता का? वाल्मिक कराडांचं आणि धनंजय मुंडेंचं काहीच रिलेशन नाही का नामदेव शास्त्रीजी? हा तुम्हाला आमचा नम्रपणे सवाल आहे. अजितदादा असतील, नामदेव शास्त्री असतील, आणि हे दोघंही, अजितदादा तर म्हणतात की केंद्राने निर्णय घ्यायचा आहे. धनंजय मुंडे तुमच्या पक्षाचे मंत्री आहेत, तुमच्या सहकारी आहेत, तुमच्या पक्षाचे असताना तुम्ही त्याच्या मंत्रिमंडळातून राजीनामा घेण्यासंबंधात फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टी व केंद्र सरकारचा संबंध येतो कुठे? हा अजितदादा तुम्हाला आमचा सवाल आहे. अजितदादा तुम्ही जी काही भूमिका गळचेपी घेताय, दिशाभूल करताय, तुम्ही रोखठोक बोलताय असं फक्त म्हणता, पण कुठलीही रोखठोक कारवाई तुम्ही केले असं दिसत नाही. तुम्ही गुन्हेगारांना पाठीशी घालताय असंच चित्र महाराष्ट्रात स्पष्ट झालेलं आहे. सगळेजण अजितदादा तुमच्याकडनं अपेक्षा ठेवून आहेत की धनंजय मुंडेंना पुढच्या सहा महिने वर्षभर मंत्रिमंडळातनं बाहेर ठेवा, तरच तुम्ही खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी त्या केसला न्याय देताय. आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांच्यावर त्या प्रशासनामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आरोप आहेत, जे जे अधिकारी तिथं बदनाम आहेत, जे तिथं जातीवाद करतायत, जे अधिकारी तिथे पैसे खाऊन काम करतायत, भ्रष्टाचार करतायत, भ्रष्टाचारांना पाठीशी घालतात, ते महसूल खात्यातले अधिकारी असतील, पोलीस खात्यातले अधिकारी असतील किंवा अन्य कुठल्या खात्यातले पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, या सगळ्यांची जिल्ह्याबाहेर ताबडतोब बदली झाली पाहिजे. ज्यांनी दहा वर्षे पंधरा वर्षे त्या बीड जिल्ह्यामध्ये काढलेले आहेत, या सगळ्यांच्या बदल्या ताबडतोब बदलीच्या कायद्यानुसार झाल्या पाहिजेत. याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. मराठा आरक्षण असो, बीडचं प्रकरण असो, परभणीचं संतोष सूर्यवंशीचं प्रकरण असो, ही सगळी प्रकरणं देवेंद्र फडणवीस तुम्ही नीटपणे हाताळण्यात यशस्वी झालेला नाहीत. तुम्ही तिथे गट कुठेतरी गटबाजी करताय, पक्षभेद करताय, कुठेतरी कायद्याला त्या ठिकाणी पोलीस महासंचालक राज्याला रश्मी शुक्ला नेमकं करतायत काय? रश्मी शुक्ला महासंचालक म्हणून नेमकं कोणतं काम करतायत? फोन टॅपिंगमध्ये ते अडकलेत का? रश्मी शुक्ला महासंचालक म्हणून या पदावर राहण्यास पात्र नाहीत असं या ठिकाणी निष्कर्ष निघायला खूप वाव आहे. रश्मी शुक्ला यांनी पोलीस महासंचालक पद हे सोडलं पाहिजे.
ते त्या ठिकाणी अपयशी झाले आहेत. शासनाने त्यांना कुठेही पाठीशी घालू नये, पोलीस यंत्रणेचा राजकीयदृष्ट्या फायदा होऊ नये, राजकीयदृष्ट्या वापर करू नये. जसं केंद्रामध्ये ईडी सीबीआयचा राजकीय वापर होतो तसं राज्यामध्ये जर पोलीस यंत्रणेचा राजकीयदृष्ट्या फायदा वापर होणार असेल तर या महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था नीट राहणार नाही. आज महाराष्ट्र क्राईम महाराष्ट्र म्हणून ओळखला जातोय. आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या केंद्राच्या नीती आयोगाच्या रिपोर्टनुसार, ताज्या अहवालानुसार महाराष्ट्र आज सहाव्या क्रमांकावर गेला आहे. ही दुर्दैवी बाब आहे. महाराष्ट्र पहिल्या दोनमध्ये तीनमध्ये असायचा, आज महाराष्ट्र सामाजिकदृष्ट्या मागासलाय, आर्थिकदृष्ट्या मागासलाय असं केंद्राचा नीती आयोगचा रिपोर्ट आहे, माझा रिपोर्ट नाही. त्यामुळं राज्याचे एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री कुठं गायब आहेत? ते बीडच्या प्रकरणावर बोलायला तयार नाहीत, मराठा आरक्षणावर बोलायला तयार नाहीत, परभणीच्या मुद्द्यावर बोलायला तयार नाहीत. उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही काय ठाणे जिल्ह्यासाठी काम करताय का फक्त? एकनाथ शिंदे, तुम्ही हे सगळ्या प्रश्नावर भाष्य करायला पाहिजे, बोलायला पाहिजे, पत्रकार परिषद घ्यायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार तुम्ही तिघही त्या ठिकाणी बोटचेपी भूमिका, राजकीय भूमिका घेऊन हे प्रश्न बाजूला सारता येणार नाहीत. मराठ्यांची दिशाभूल करताय, ओबीसींची दिशाभूल करताय, बीड जिल्ह्याची दिशाभूल करताय, महाराष्ट्राची दिशाभूल करताय. हा व्हिडिओ जर आपल्याला पटला असेल तर आपण हा सर्वांपर्यंत व्हिडिओ पाठवावा. Satyagrahi यूट्यूब चॅनल अद्याप आपण सबस्क्राईब केलं असेल तर कृपया नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपण जरूर हा Satyagrahi चॅनल सबस्क्राईब करावा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा. त्याचबरोबर आपलं जे काही मत असेल ते कॉमेंटमध्ये आपण जरूर व्यक्त करा. धन्यवाद.